ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, संत तुकारामांच्या या उक्तीप्रमाणे वनांचं आणि वृक्षांचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपली घरं असतात शहरांमध्ये आणि गावांमध्ये, आणि वनं ही असतात वन्यजीवांची घरं. आणि काही कारणांनी वनांवर जर हल्ला झाला तर वन्यजीवसुद्धा आपल्यावर हल्ला करू शकतात. मग सुरू होतो संघर्ष मानव आणि वन्यजीवांचा. आजचा आपला विषयसुद्धा याच अनुषंगाने आहे, मानव वन्यजीव संघर्ष आणि शासन योजना हा आजचा आपला विषय. आणि या विषयाची माहिती देण्याकरता तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत संदीप गवारे सर, प्रसिद्धी आणि माहिती अधिकारी, वन विभाग, नागपूर इथून. सर, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
तर सर, आजचा जो आपला विषय आहे तो एक महत्त्वपूर्ण विषय आहे आणि खूप एक मोठी समस्या आपण त्याला म्हणू शकतो. तर साधारणपणे मानव वन्यजीव संघर्ष हे आपण नेहमीच ऐकतो, याचा खरा अर्थ काय असं आपल्याला वाटतं?
तर मानव वन्यजीव संघर्ष म्हणजे फक्त हल्लाच झाला पाहिजे असं नाही, तर त्याचं मूळ कारण आहे की मानवानं किंवा वन्य प्राण्यानं एकमेकाच्या अधिवासात हस्तक्षेप करणं किंवा अतिक्रमण करणं, ही जी गोष्ट ज्यावेळेस घडते त्यावेळेस संघर्ष निर्माण होतो.
अच्छा, मग याची साधारणपणे मुख्य कारणं काय आहेत असं आपल्याला वाटतं?
याची आपण टप्प्याटप्प्याने कारणं करू शकतो. त्याच्यात सगळ्यात पहिलं कारण म्हणजे लोकसंख्या वाढ.
हम्म.
आता आपल्याला माहिती आहे की भारताची लोकसंख्या 1950ला किती होती आणि आता सध्या किती आहे. साहजिक आहे, वाढती लोकसंख्या आहे, जागा लागणार आहे, संसाधनं लागणार आहे, त्याकरता जंगलाचं क्षेत्र कमी करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे 1972ला वन्यजीव संरक्षण कायदा आला, त्यामुळं वन्य प्राण्यांचं संरक्षण झालं.
हम्म.
वन्य प्राण्यांचं संरक्षण झालं त्यामुळे त्यांचीही संख्या वाढली, म्हणजे त्यांचीसुद्धा लोकसंख्या वाढलेली आहे, साहजिक त्यांनासुद्धा जागा लागणार आहे.
हम्म.
म्हणजे दोघांचीही लोकसंख्या वाढल्यामुळे एकमेकांकडे अतिक्रमणाची गोष्ट सुरू झाली, त्यामुळे संघर्षाचं कारण वाढलं. दुसरी गोष्ट, माणसाकडे जनावरं असतात, पाळीव जनावरं बहुतांश करून गोठ्यात बांधतात, काही जण मोकळी जनावरं चरायला सोडतात. आता ज्यावेळेस चराई होते, साहजिक आहे तुम्ही जंगलामध्ये चरायला सोडणार आहे, मग तिथं चरायला सोडल्यानंतर तिथलं खाद्य कमी होणार. ते खाद्य कमी झालं तर साहजिक आहे जे वन्य प्राणी आहेत त्यांना खायला कुठेतरी यावं लागेल ना, मग पर्यायानं ते तुमच्या शेताकडे येतात, त्यामुळे वन्य प्राणी संघर्ष वाढतो. याशिवाय ज्यावेळेस माणसं सरपण म्हणा किंवा गौण वनोपज म्हणा या गोष्टी गोळा करण्यासाठी जंगलात जातात त्यावेळेससुद्धा हल्ला होण्याची शक्यता असते. या प्रकारे मानव वन्यजीव संघर्षाची कारणं आहेत.
म्हणणं आहे.
हां, हे मात्र मी नक्की सांगेल की ज्यावेळेस तुम्ही वनक्षेत्रात वावरता त्यावेळेस तुम्हाला खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, म्हणजे इतिहास जर तुम्ही पाहिला किंवा आमच्या वन विभागाचे कर्मचारी पाहिले तर ते कोरमध्ये काम करत असतात.
बरोबर.
तुम्हाला अगदी क्वचित घटना अशा आढळतील की ज्याच्यामध्ये आमच्या वनमजुरावर किंवा वनकर्मचाऱ्यावर वन्य प्राण्यांना हल्ला केलेला आहे. साहजिक ते ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस ते काळजी घेऊन काम करत असतात आणि त्यासाठी काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही वनक्षेत्रात काम करताय तर तुम्ही वन वाचायला शिकलं पाहिजे. जे जंगलाच्या शेजारचे लोक आहेत ते वन वाचायला शिकलेले असतात, त्यांना माहीत असतं की प्राण्यांची मुवमेंट साधारणतः कधी सुरू होते, आपण कधी गेलं पाहिजे जंगलात. त्याच्यानंतर एकट्या दुकट्यानं जाऊ नये हे एक अलिखित संकेत आहे. आणि जे वनक्षेत्रालगतचे लोक आहेत ते कायम टोळक्यानं जातात. इवन तेंदूपत्ता जरी गोळा करायला गेले तर ते 5-5, 10-10च्या टोळीनं जातात. त्याच्यामध्ये आम्ही जनजागृतीसुद्धा करतो की तुमच्यापैकी एक माणूस जो तुमचा संरक्षक म्हणून काम पाहिल त्यानं चहूबाजूला नजर ठेवायची, बाकीच्यांनी तेंदूपत्ता गोळा करायचे. असंच काम एकमेकाला जर वाटून दिलं तर साहजिक आहे हल्ला होण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. दुसरं आहे की जुन्या काळामध्ये लोक घुंगराच्या काठ्या घेऊन जायचे. त्याचा उद्देशच हा होता की ज्यावेळेस घुंगरू वाजायचं त्यावेळेस वन्य प्राणी आवाजाने शक्यतो जवळ येत नाही, म्हणजे 99% केसेसमध्ये तुमच्या बिलकुल जवळ फिरणार नाहीत, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या जीवाची भीती असते. तिसरी गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही वनक्षेत्रात जाताय तर वाकून काम करताना मी मागाशी सांगितलं की लक्ष चहूबाजूनं ठेवणं खूप गरजेचं आहे. याशिवाय काही सायन्स असतात ज्याला आपण अलार्म कॉल म्हणतो आमच्या भाषेत. तर अलार्म कॉल काय असतो की ज्यावेळेस एखादा वन्य प्राणी म्हणजे तिथनं जात असतो तर जे शाकाहारी इतर प्राणी आहेत वन्य प्राणी ते एकमेकांना सांगत असतात की हा वन्य प्राणी येतोय. मग त्या आवाजावरनं किंवा त्याला आपण अलार्म कॉल जे म्हणतो त्याच्यावरनं हे समजू शकतो की वन्य प्राणी या क्षेत्रात आहे. अगदीच निबिड शांतता असेल तर त्या ठिकाणी वन्य प्राण्याचं अस्तित्व असू शकतं. त्यामुळे असे सायन्स ओळखणं हे खूप गरजेचं आहे जंगलात काम करताना, आणि आमचे कर्मचारी ते करतात. इवन जे वनक्षेत्रालगतचे लोक आहेत ते सुद्धा करतात. त्यामुळे तिथं हल्ला होण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे.
तर अशी काळजी जर घेतली तर नक्कीच आपण एकमेकांचा जीव वाचवू शकतो.
नक्कीच. म्हणजे फक्त हल्ला होण्या किंवा करण्यापुरतं हे सीमित नसून आपली स्वतःची काळजी आणि संरक्षण सुद्धा त्यात येतं असं आपलं म्हणणं आहे.
हो, नक्कीच. आणि यासाठी वन विभाग जनजागृती करतच आहे.
नक्कीच.
यासोबतच मी उदाहरण म्हणून सांगेल की ताडोब्याच्या जवळ आम्ही AI enabled conflict mitigation systems या बसवलेल्या आहेत.
हं.
तर ते याच्यासाठी आहेत की त्याच्यामध्ये आम्ही सध्या प्रायोगिक तत्वावर सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात पण राबवायचा मानस आहे. त्याच्यामध्ये असं आहे की टायगर किंवा अस्वल किंवा बिबट्या हा जर गावालगत आला तर AI base जे कॅमेरेज आहेत ते त्याला कॅप्चर करतात आणि त्याचा संदेश गावामध्ये आम्ही एक PRT म्हणजे प्रायमरी रिस्पॉन्स टीम किंवा प्राथमिक रिस्पॉन्स टीम ठेवलेली आहे, तर त्यांना तो मेसेज जातो.
हं. हं. हं.
मग ते लोक गावकऱ्यांना अलर्ट करतात की वाघ किंवा अस्वल किंवा बिबट्या आपल्या गावाजवळ येतोय, तर तुम्ही सुरक्षित राहा, आवाज करा, गप्पा मारा.
हं.
आणि जर ते तुम्हाला शक्य नसेल तर साहजिक आहे स्थानिक वनपरिक्षेत्र अधिकारी किंवा रॅपिड रिस्पॉन्स टीमला ते कळवतात. ती टीम येऊन त्या वन्य प्राण्याला जंगलाकडे परत पाठवते, जेणेकरून कोणाचं नुकसान होणार नाही.
हं.
तर असा एक प्रकार आपण सुरू केलेला आहे. यासोबतच जर काही नुकसान झालं व दुर्दैवानं, एवढी काळजी घेऊनही साहजिक आहे काही गोष्टी आपण टाळू शकत नाही, तर त्याकरिता महाराष्ट्र शासनानं नुकसान भरपाईची तरतूद केलेली आहे आणि त्याकरता आपण महावन्यजीव भरपाई हे ॲप तयार केलेलं आहे.
हं. हं. नक्कीच. हं.
हे ते सर्वांसाठी गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे.
नक्कीच.
साहजिक आहे की सध्या टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, मोबाईल पण सगळ्यांकडे आहे, तर मोबाईलचा वापर करून ते ॲप्लिकेशन करू शकतात आणि ते शेतकऱ्यांच्या सोयीसाठीच आहे.
हं, हं.
आता पूर्वी कसं होतं की पूर्वी शेतकऱ्याला रेंज ऑफिस किंवा हे शोधायला लागायचं, तिथं जायला लागायचं, अर्ज द्यायला लागायचा, त्यात वेळ जायचा.
हं, हं.
मग साहजिक आहे रोष वाढायचा की बाबा आम्हाला एवढ्या चकरा मारायला लागतात आणि मग नुकसान भरपाईसुद्धा वेळेत मिळत नाही.
हं, हं. अगदी.
तर हा जो वेळ आहे हा कमी करण्यासाठी मागच्या वर्षी आपण महावन्यजीव भरपाई हे ॲप लॉन्च केलेलं आहे. ते प्ले स्टोअरवर सगळ्या शेतकऱ्यांना उपलब्ध आहे आणि त्याचा आपण वापर करावा असं मी आवाहन या मंचावरून आपल्याला कळतो.
हं. नक्कीच. या सगळ्या संघर्षात मदतीचा हात एक देत आहे. तर अशा कुठल्या शासकीय उपाययोजना आहेत की जेणेकरून हा संघर्ष आपण टाळू शकतो किंवा कमी तरी करू शकतो?
हो, आहेत. आणि मी मागाशीच सांगितलं की त्याच्यामध्ये आर्थिक मदत देण्याचं नियोजन शासनानं केलेलं आहे, तर त्याविषयी आपण पाहूयात.
हं.
तत्पूर्वी मी काही गोष्टी सांगतो की नुकसान झालेलं आहे मान्य आहे, पण तुम्ही त्यासाठी की वन्य प्राण्यांनी नुकसान केले म्हणून त्याचा जीव घ्यायचा या उद्देशानं नक्कीच पाहू नका. कारण याचं एक उदाहरण सांगतो की अमेरिकेमध्ये येलोस्टोन नॅशनल पार्क आहे, त्याच्यामध्ये 14 पूर्वी लांडगे होते, वुल्फ्स, तर ते प्रायोगिक तत्वावर हटवले तिथनं.
हं.
ते हटवल्यामुळं काय झालं की हळूहळू तिथल्या नद्या, तिथलं झाडं ही कमी झाली, नद्या आटल्या, म्हणजे थोडक्यात तिथं वाळवंट तयार झालं. आता असं का झालं? आता आपल्याला माहिती आहे की जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे अन्न साखळी आहे, प्रत्येक जीव हा दुसऱ्यावर अवलंबून आहे.
हं.
जसं शाकाहारी जीव गवतावर अवलंबून आहे, शाकाहारी जीवांवर मांसाहारी आहेत, आणि मांसाहारी प्राणी मेले की सूक्ष्मजीव त्याचाच वापर परत प्राथमिक जे घटक आहेत किंवा जे आपण गवत म्हणतो त्याला न्यूट्रिएंट्स पोचवायला करतात.
हं.
तर ही जी अन्न साखळी आहे ही जर कुठे तुटली, ही निसर्गानं तयार केलेली किमया आहे, याच्यात कोणी हस्तक्षेप करू शकत नाही, माणूससुद्धा करू शकत नाही.
हं, हं.
तर तो हस्तक्षेप केला गेला म्हणून येलोस्टोन नॅशनल पार्क अगदी ओसाड झाला. मग आता परत तयार कसा करायचा? पाणी तर आपण आणू शकत नाही, कारण पाऊस पडल्याशिवाय पाणी येणार नाही, कृत्रिमरित्या तयार करू शकत नाही.
हं.
मग त्यांनी पुनश्च सुरुवात केली, 14 लांडगे सोडले. 14 लांडगे सोडल्यानंतर काही वर्षांनी त्यांना असं आढळलं की तिथं वन्य प्राण्यांची संख्या वाढते, पण त्याच्यानंतर झाडांची संख्या वाढते आणि पाणीसुद्धा व्हायला लागलेलं आहे. याचं कारण काय झालं, एक शास्त्रीयदृष्ट्या विचार केला तर साहजिक आहे, ज्यावेळेस मांसाहारी प्राणी मारला जातो तर शाकाहारी प्राण्यांची संख्या वाढणार आहे.
वाढते.
शाकाहारी प्राण्यांची संख्या वाढली की साहजिक आहे गवत जास्त खाल्लं जाणार, गवत जास्त खाल्लं की कधी ना कधी उपासमार होणार आहे.
हं.
जशी लोकसंख्या वाढते, उपासमार झाली की अल्टिमेटली सगळ्या संसाधनांवर दबाव तयार होतो आणि तो दबाव तयार झाला की साहजिक आहे एक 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 घटक कमी होत चालतो. मग त्याचाच परिणाम म्हणून नद्या आटल्या, जंगल क्षेत्र कमी झालं आणि अल्टिमेटली शाकाहारी प्राणीसुद्धा भुकेनं मरायला लागले.
हं.
म्हणजे
सर माफ करा, आपल्याला इथेच थांबवावं लागतंय कारण एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झालेली आहे. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत रहा आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मानव वन्यजीव संघर्ष या विषयावर आपली चर्चा सुरू आहे संदीप गवारे सरांसोबत. सर, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण एक अमेरिकेतलं उदाहरण देत होतात मानव वन्यजीव संघर्षाचं, ते आम्हाला सांगावं.
आता मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे येलोस्टोन नॅशनल पार्कमधनं ज्यावेळेस लांडगे नष्ट केले गेले, साहजिक आहे त्याचा परिणाम म्हणून नद्या आटल्या आणि ओसाड वाळवंट तयार झालं. आता तिथं ज्यावेळेस परत 14 लांडगे इंट्रोड्यूस केले गेले त्यानंतर पुनश्च नद्या व्हायला लागल्या आणि धरती सुजलाम सुफलाम झाली. याचा अर्थ काय की जर तुम्ही वन्यजीवांचं संरक्षण कराल तर निसर्ग तुम्हाला नक्कीच साथ देईल.
यासोबतच सर, जर कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं वन्य प्राण्याला सुद्धा किंवा मानवांना सुद्धा, तर आपण बोलला होता तसं एका ॲपबद्दल आपण माहिती दिली होती, तीच माहिती आपण विस्तृतरित्या सांगावी अशी मी विनंती करतो की शासन कशा प्रकारे एक मदत करू शकतं किंवा मदतीचा हात देऊ शकतं.
नक्कीच. यापूर्वी विविध काळामध्ये शासन निर्णय निघायचे, त्याच्यामध्ये नमूद करायचे की असं नुकसान झालं तर अशी भरपाई मिळेल. मात्र गेल्या वर्षी 31 जानेवारी 2024ला महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरिता नुकसान भरपाई अधिनियम 2023 मंजूर करण्यात आला. म्हणजे थोडक्यात कायदा तयार करण्यात आला आणि त्या कायद्यानं एका महिन्याच्या आत शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे. आता त्या कायद्यान्वये किती काय काय नुकसान भरपाई देण्यात येते ते मी थोडंसं सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू की समजा मनुष्याच्या बाबतीत काही अप्रिय घटना घडली, उदाहरणार्थ मनुष्याचा मृत्यू झाला वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये, तर त्यामध्ये राज्य शासन रुपये 25 लक्ष एवढी मदत देतं आणि जी की भारतामध्ये सर्वात जास्त आहे. जर मनुष्याला कायम अपंगत्व आलं, समजा हात निकामी झाला, पाय निकामी झाला किंवा अपंगत्व आलं कुठल्याही प्रकारचं कायमस्वरूपी, तर 7.5 लाख रुपये नुकसान भरपाई दिली जाते. जर मनुष्य गंभीर जखमी झाला तर त्याकरता 5 लाख रुपये नुकसान भरपाई ही शासनाकडनं दिली जाते. आणि समजा किरकोळ जखमी झाला तर शासन त्याला औषधोपचाराचा खर्च किंवा रुपये 50,000 याच्यामध्ये जी रक्कम कमी असेल अशी रक्कम ती त्या अपघातग्रस्त किंवा त्या व्यक्तीला दिली जाते. दुसरी परिस्थिती आहे की समजा फळबागा आहेत. आता फळबागांच्या बाबतीत काय आहे की विविध प्रकारची फळझाडं असतात, तर मग त्यानुसार आपल्याला पकडून नाही चालत, तर शासनानं विविध फळ पिकांसाठी विविध असे निकष निश्चित केलेले आहेत. उदाहरणार्थ समजा ऊस असेल तर 1600 रुपये मेट्रिक टन याप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते.
सर माफ करा, मला तुम्हाला थांबावं लागतंय कारण वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण आपलं उत्तर पुन्हा ऐकूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमची माती आमची माणसं कार्यक्रम. पुन्हा थोड्याच वेळात भेटूया.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण मानव वन्यजीव संघर्ष जो आहे त्याची नुकसान भरपाई शासन कशा प्रकारे करतं याबद्दल माहिती देत होतात, ती सांगावी.
हां, आता मी मागाशी ऊसाबद्दल सांगितलं. 1600 रुपये मेट्रिक टन किंवा कमाल 50,000 रुपयापर्यंत ऊस पिकाच्या बाबतीत दिली जाते. समजा नारळ असेल तर वयानुसार रुपये 500 ते 9,500 एवढी त्याची रक्कम ठरवली जाते. त्यानंतर केळी असेल तर प्रतिरोप 240 रुपयेप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते. कलमी आंबा असेल तर रुपये 500 ते 7,500पर्यंत त्याची नुकसान भरपाई दिली जाते. संत्रा किंवा मोसंबीचं झाड असेल तर रुपये 500 ते 4,500 रुपये याप्रमाणे प्रति झाड अशी नुकसान भरपाई परिस्थितीनुसार दिली जाते. आणि इतर जर फळझाडे असेल तर रुपये 200 ते 1000 रुपये अशा प्रकारे ती नुकसान भरपाई दिली जाते. आता शेतपीक नुकसान झालं तर त्याच्यामध्ये कसं आहे की रुपये 20,000पर्यंत जर नुकसान झालं, म्हणजे सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, अशी जी शेतपीक आहेत याच्यामध्ये जर रुपये 20,000पर्यंत नुकसान झालं असेल तर पूर्ण नुकसान भरपाई म्हणजे 20,000 रुपये दिले जातात किंवा किमान त्याला 2,000 रुपयाची अट ठेवलेली, म्हणजे कमीत कमी 2,000 आणि 20,000 मॅक्सिमम. समजा 20,000 रुपयापेक्षा जास्त नुकसान झालं तर काय, तर 20,000पर्यंत 20,000 पूर्ण मिळणार आणि 20,000च्या वरती जे नुकसान झालेलं आहे त्याचे 80% कमाल 50,000 रुपये त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजा की 30,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे तर 20,000 पूर्ण आणि वरच्या 10,000चे 80% म्हणजे 8,000 असे 28,000 त्याला नुकसान भरपाई मिळणार शेतकऱ्याला. त्याचप्रमाणे समजा हत्ती आहे, जंगली हत्ती, की जे चंदगड तालुका कोल्हापूर जिल्ह्याचा आणि आता गडचिरोली जिल्हा आहे किंवा गोंदियाचा काही पार्ट आहे त्याच्यामध्ये नुकसान होतं, तर हत्तीने जर नुकसान केलं तर त्यासाठी सुद्धा शासनानं नुकसान भरपाई ठेवलेली आहे. समजा शेती अवजारं किंवा बैलबंडी किंवा बैलगाडी आपण म्हणतो त्याचं जर नुकसान झालं तर प्रत्यक्ष नुकसानीची किंमत किंवा 5,000 रुपये याच्यामध्ये जी कमी असेल ती मिळते. समजा संरक्षण भिंत असेल किंवा कुंपण तयार केलं असेल त्याचं नुकसान केलं तर 10,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई मिळते. समजा कच्चं घर आहे तर कच्च्या घरासाठी रुपये 50,000पर्यंत नुकसान भरपाई मिळते आणि जर पक्कं घर असेल तर शासनानं निश्चित केलेली किंमत किंवा प्रत्यक्ष झालेलं नुकसान याच्यापैकी जी कमी असेल ती नुकसान भरपाई आपल्याला मिळते. आता या व्यतिरिक्त जर पशुधन असेल, आता पशुधनामध्ये दोन प्रकार आपण केलेले आहेत, गाय, बैल, म्हैस हे मोठे प्राणी आणि मेंढी, बकरी हे छोटे प्राणी. समजा मोठा प्राणी मृत्यू पावला गाय, बैल, म्हैसपैकी तर बाजारभावाच्या 75% किंवा कमाल 70,000 रुपये याच्यामध्ये जी कमी असेल ती रक्कम मिळते. समजा तर त्या हल्ल्यामध्ये जखमी झालं किंवा कायम अपंगत्व आलं तर बाजारभावाच्या 50% किंवा 15,000 रुपये कमाल यामध्ये जी कमी असेल ती रक्कम मिळते. जर मेंढी, बकरी किंवा इतर पशुधन असेल तर त्याचा मृत्यू झाला तर बाजारभावाच्या 75% किंवा कमाल 15,000 रुपये प्रति प्राणी अशी त्याला नुकसान भरपाई मिळते. आणि जर जखमी झाली असेल तर 5,000 रुपये किंवा बाजारभावाच्या 25% प्रत्यक्षात जो औषधोपचाराचा खर्च आहे त्या मर्यादेत त्याला ती रक्कम मिळते. आता याच्यामध्ये सांगायचं असं की गेल्या वर्षी आपण साधारणतः 200 कोटी रुपये नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना दिलेले आहेत. आणि मी मगाशी सांगितलं की तुम्हाला जर नुकसान भरपाई वेळेत मिळायची असेल तर आपण जे ॲप सांगितलेले आहे त्याचा वापर करू शकता, महावन्यजीव भरपाई ॲप जे प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. दुसरा पर्याय तुमच्या गावातलं सेतू केंद्र, सेतू केंद्राची मदत घेऊन आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. फक्त माझी तुम्हाला विनंती राहील की जर मनुष्याच्या बाबतीत काही घटना घडली असेल अप्रिय तर आपण 48 तासाच्या आत अर्ज करणं हे अपेक्षित आहे, जेणेकरून आमचे कर्मचारी तुमच्या मदतीला तत्पर असतील. दुसरी गोष्ट, जर पिकाच्या बाबतीत असतील तर 72 तासाच्या आत म्हणजे 3 दिवसाच्या आत आपण अर्ज करणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांकडनं उशीर होतो, उशीर झाल्यामुळं तांत्रिक कारणामुळं आम्हाला तिथं पोचायला उशीर होतो. साहजिक मग तुमचा रोष आमच्यावर वाढतो की बाबा वन विभागाचे कर्मचारी आम्हाला सहकार्य करत नाहीत. तर माझं तुम्हाला ही विनंती राहील की आपण ॲपचा वापर करा. अगदी सोपा ॲप आहे. तुमचे सातबारा 8 जे आधार क्रमांक, बँक पासबुक ज्या गोष्टी लागणार आहेत त्या तिथं तुम्हाला अपलोड करायच्यात. त्याचा उपयोग हाच आहे की योग्य त्या लाभार्थ्यालाच ती रक्कम मिळाली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण दुसरं कोणाला तरी सांगतो आणि मग काही चुकीच्या घटना घडू शकतात. तर त्या टाळण्यासाठी आम्ही काही डॉक्युमेंट्स जे आहेत किंवा काही दस्तऐवज आहेत ते अनिवार्य केलेले आहेत आणि त्याची हार्ड कॉपीसुद्धा आपल्याला कार्यालयात देणं अपेक्षित आहे, जेणेकरून योग्य त्या व्यक्तीला योग्य ती भरपाई आणि योग्य त्या वेळेत मिळणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करणार आहोत. हेच गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर संदीप गवारे सर, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मानव वन्यजीव संघर्ष आणि शासन योजना यावर आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली, याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.